हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, पण आषाढी एकादशी ही वर्षातनं एकदाच येते, जिला देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हे एक महत्वाचं व्रत आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते, त्यांना निद्रा अवस्थेत मांडलं जातं, जी चातुर्मासाच्या प्रारंभाचं प्रतीक आहे. आषाढी एकादशीचा उपवास केल्यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी मृदुमान्य नावाच्या दैत्याचा वध करून देवतांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. त्यामुळे सर्व संकट, दोष, विघ्न, अडचणी या नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता. जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. जर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेत करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या आधी तुम्हाला हा एक दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि या वेळेमध्येच आपण बघा नेहमी देवघरामध्ये दिवा सुद्धा लावत असतो आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांसाठी सुद्धा हा दिवा याच वेळेमध्ये लावायचा आहे. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश हा लख असतो तसाच प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावा. आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, मुलांवरती जी काही संकट येत आहेत, मुलांची प्रगती जी काही थांबलेली आहे तर ती पुन्हा सुरू व्हावी, अडचणी त्यांच्या दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने या दिवशी हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. अगदी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता.
तसेच तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेरगावी शिकायला असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करता येणार आहे. जर तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, उद्धटपणाने बोलत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना वारंवार नजर दोष लागत असेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यांच्यावर सतत विघ्न येत असेल तर तुम्ही हा उपाय उद्या आषाढी एकादशीला आवर्जून करा. हा उपाय आईने किंवा वडिलांनी केला तरीही चालेल किंवा स्वतः मुलं तुमची मोठी असतील तर त्या मुलांकडनं सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तुळशीपत्र आणि हळद टाकायची आहे आणि मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. विठ्ठलाची, विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी सुद्धा हा उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा लावून तुम्हाला घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती घेताना घ्या चांगली पाहून, कुठेही तुटलेली किंवा फुटलेली, क्रॅक गेलेली अशी पणती घेऊ नका. चांगली पाहून तुम्हाला एक व्यवस्थित पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि नऊ वाती लावायच्या आहेत. नऊ कापसाच्या लांब वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या एकत्र तुम्हाला वळून घ्यायच्या आहेत आणि त्या नऊ वातींची एक वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. तर त्या स्वस्तिकावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा हा तुम्हाला ठेवल्यानंतर तुमच्या देवघरामध्येच भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. फुल असेल तर फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर बसून सोळा वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता जर मुलांना लिहिता वाचता येत असेल तर मुलांकडनं तुम्ही हे पठण करून घेऊ शकता किंवा आईने ही सेवा आपल्या मुलांसाठी केली तरीही चालेल. तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. तर सोळा वेळेला तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांवर कोणतंही संकट, विघ्न, अडचण येऊ नये यासाठी मनोभावे भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती व्हावी त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी जर लावला तर कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू राहील इतकं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे.
चुकून जर हा दिवा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता तुम्ही हा दिवा पुन्हा प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यामध्ये ज्या नऊ वाती असणार आहेत तर त्या वाती तशाच राहतील, थोड्याफार जळतात, बाकी तशाच राहतात. तर त्या पणतीमध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवून त्या वाती तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत आणि त्याचा संपूर्ण धूर हा घरामध्ये फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आषाढी एकादशीला करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असतील तर या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्यामुळे सुद्धा मुलांच्या आयुष्यातील अडचणी या कमी होतात, मुलांची बुद्धी ही तल्लख होते. तर अशा पद्धतीने सांगितलेले दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही ते आवर्जून आपल्या मुलांसाठी करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत तुम्ही शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.